गुणरत्न सदावर्ते हे नेहमी मराठ्यांचा द्वेष करतात त्यांना मराठ्याची तळमळ समजत नाही आहे अजय बारसकर कोणीही कोणावर आरोप करू शकतो आरोपाला पुरावे लागतात काही तथ्य लागत नाही पुरावा नसतील तर आरोप शून्य असतात आणि माझ्यावरील आरोप हे शून्य आहेत गुणरत्न सदावर्ते हे नेहमी मराठ्यांचा द्वेष करतात दोन हजार सतरापासून आम्ही सदावर्ते यांच्यासोबत संघर्ष करतोय त्यांना मराठ्यांची तळमळ समजत नाही आहे सगळे सोयी आरक्षणाची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी दहा टक्के आरक्षणाची जबाबदारी सरकारने कोर्टात टिकवावी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे मला मारायला सगळे टपलेले आहेत आरक्षण मिळवण्यासाठी ते मला मारतील असे त्यांना वाटते एक काम करा मला मारून टाका आणि घ्या आरक्षण आरोप करायला कुणी आरोप करू शकतो मी म्हणू शकतो पंतप्रधान त्याला आरोप मला पुरावा लागतो तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नारको टेस्ट करायला तयारी माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला त्याला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझी नारको करा एस आय टीने उभी चिर फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घालण्या तर पैसे गुणवत्ना गुणरत्न सदावरती यांच्या पिटिशनवरती काय सांगत अरे गुणरत्न सदावरती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरापासून आम्ही त्या सदावरती बरोबर त्या आहे आणि आज मी करत राहत त्याला द्वेषच करायचा त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठा त्यांना मराठीची कळमळ कळत नाही त्यांना फक्त ते आमदार खासदार दिसतात पण खालचा तळागाळातला मराठा समाज गुणरत्न सदावरती दिसत नाही त्यांनी तो पाहावा त्याचे दुःख पाहावे त्या गरीब शेतकऱ्याच्या वेद नाही त्यांनी पाहिलाय तेच काम आम्ही वेदना सत्य मांडत आले त्यांनी ते पाहावं आज पत्रपरिषद घेतला आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांगत सगळे सगळ्या अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांगे पाठलावी तो कोर्टात टिकवावा श्रेय देदोषी पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली जबाबदारी तुमची तुमच्यावरती हल्ला झाला त्याच्यात काय सांग अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे त्यांना असं वाटतं बघ मला मारलं का आरक्षण मिळून तुम्ही एक काम करा मला मारून आरक्षण काय धन्यवाद